धरू का?
व्हिडिओ करा, चालू आहे. आम्हाला काय नाही, बोर मारता लागते हो.
बरोबर, हां लागते.
ह्या नळात पाणी जोरात आहे बघा.
हां,
ह्या नळातच पाणी जोरात आहे,
ह्याच्यात जोरात आहे ना? किती अंदाज?
सांगतो तुम्हाला.
हां, ನೀರು ಬುಕ್ಕಳ ಅಂತ ಹೇಳ್ದ ನೋಡ್ರಿ.
हे बारका अर्धा इंच जरा येऊ.
होय, अर्धा इंच आहे का?
हां, हे अर्धा इंच आहे.
ಹ್ಞೂ. ಏನಂತ? ಹಂಗೆ ನಿಂದ್ರಪ್ಪ, ಹೆಂಗದ?
पाणी 200 पासून चालू होईल.
200 पासून ना?
हां, त्यातनं पुढं 275 एक आहे.
हां.
375, 5 550 घेऊन जायचं.
हां. 550 फूट.
हां हां,
जास्त कमी.
जास्ती गेलं चालतंय. खाली खाली आहे, चांगलं आहे रान खाली.
हां.
3 इंच पाणी आहे इथं.
3 इंच आहे.
हां, आम्ही सांगताना 3 इंच सांगतोय.
हां.
जर लागलं तर चांगलं बी लागेल. पाणी जोरात आहे इथं.
जोरात आहे का?
पाणी हे नळ जोरात आहे.
हां.
ते नळ लागला की ते पुढचा बोर बंद बंद होईल बघा.
पुढचं लई चांगलं आहे त्याला पाणी.
हां, मग ते तेच पाणी आहे बघा हे.
हां, कंटिन्यू चालतं आहे पाणी.
हेच पाणी बंदच होणार तुमच्यावर पाणी.
नाही नाही, उन्हाळा कसलं पण दुष्काळ पडू दे, एकट पाणी आहे. हां, इथंच आहे त्यात शेतच्या अलीकडं.
हां, किती फूट आहे ती? नाही नाही, किती फूट मारले तिने?
ती 300-400 काय तर मारलं आहे, मारू दिलं नाही बोर ती.
नाही ना.
हां हां.
हां, मग हे तसंच आहे बघा पाणी.
हां हां, अवे ನೀರು ಆತು ಹೇಳಿದ್ರು ಅವ್ರು. तेच नळ आहे ना?
ठीक आहे. ती दोन बारकेच अर्धा अर्धा इंच झाले ती.
हं.
हे मात्र चांगला 1.5-2 इंचा राहील हो.
हे होय.
हां, आणि हे 1 इंच आहे.
हां. होय.
हे ते असा आलाय,
होय.
खुलाच झालाय.
होय.
काल परवा दिवशी हलाळीमध्ये हव्याला लागूनच जवळ 5 इंच पाणी काढलं बघा.
हां. 5 इंची.
5 इंच हलाळीमध्ये.
हां, आमच्या नशिबात आता काय लागते लागते.
हां हां, आम्ही सांगताना 2.5 इंच सांगतोय.
हां, आमच्या नशिबाला चांगलं.
हां, पुढे मग तुमचं काय ते लागणार मग.
होय होय.
थांबा तसंच हं.
हां, तो लई दिवसानं करायला आलो हो.
नाही नाही, करा की काय अडचण.
<laughs> हां.
ನೀರ ಬನ ತಂದೆ ನೀರ ಅವ.
हाव हाव बाटल्या.
त्याला बारके मोठे मिळून 6 झाले ते, म्हणजे 6 म्हणजे त्यातले निमे म्हणजे 3 झालं मग चांगले आहेत.
तीन जरा चांगल्या आहेत का?
हां हां, ती एकूण 6 झाले आहेत, त्यामध्ये अर्धे झालायचे 3च.
हां. हं. हं, तीनच.
हां,
हं, गता तो.
180-90ला पाणी चालू होईल.
190ला चालू चालू होते का?
एक 10-20 फूट मागं पुढं होईल, त्याचं काय पाणी 100% आहे.
हां, बरं. होय.
वर जर ती जर समजा ते 500 गेला असेल तरी 700 जाऊ द्या बघा, लक्षात राहू द्या.
हो, 600 जाऊ दे म्हणताय.
हां, जाऊ द्या, फुल पाणी.
हां, चालतं आहे.
घ्या पूजा करू.
पूजा करू.
हां,
ओके.
हे हात तुमचे बरोबर आहे का बघा, बरोबर आहे ना?
हा, तर बरोबर आहे.
हां.
किंमत आहे हो, हात म्हणून.
त्या कोपऱ्याचा पांटूचा पण ते बाहेरचा हे नळ आहे ना, तिथं का असं बाहेर चालला इकडं.
ते जास्त आहे त्याच्यापेक्षा.
नाही नाही, जास्त हे नळ तर वर गेला ना असं.
हां हां, असं आहे क्रॉस.
हां, क्रॉसमध्ये बाहेर चाललाय, पण ते बांध पूर्ण तकडं द्या पाहिजे.
बांध आमचाच आहे हो, बांध आमचा. हां, असं कोणत्या पॉईंट एकच बस की.
हां हां, तुमच्या ह्याच्यानं बघा, माझं काय नाही.
नाही, कोणत्या पॉईंट पॉईंट भाडा.
हां.
ओके.
ಯಾರ ಕಲ್ಲಿಟ್ಟಲ್ಲಿ.